पूर्वी बारा वर्ष.
त्या दिवशी निकाल लागला ना त्याच वेळेला निर्णय वेगवेगळ्या Maharashtra कडून प्रभू श्रीराम रामाच्या चरणी त्यांचं जे खडग आहे ते खडग आपण खडग अर्पण केलेलं आहे.
मग कधी जाणार?
आजच आम्ही निघायचं चाललेलं आमचं. त्यांचा फोन आलेला आता इकडून, हे सी आर पी एफ आणि यांचं जे आता हे केलेलं ना, ब्लॉकिंग केलंय त्यांनी, त्यांचं ते बोलणं चालू आहे.
कोणाचा? हां.
आता फोन करतो, जर आज निघा म्हणलं तर आज निघा, ठीक आहे.
तलवार बनवायचं कसं सुचलं आणि कशी बनवले, किती किलो वजनाची आहे, काय काय आहे त्याच्यामध्ये?
नमस्कार, मी निलेश अरुण सकट, ऐतिहासिक शस्त्रसंग्राहक व अभ्यासक आहे. गेली वीस वर्ष झालं मी ह्या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. संपूर्ण Maharashtra भर फिरून मी प्रदर्शन केलेले आहेत. संपूर्ण भारतभर फिरून मी ऐतिहासिक शस्त्र जमा केलेले आहेत आणि त्याचं प्रदर्शनही करतो. याच क्षेत्रात असल्यामुळे ज्या दिवशी सुप्रीम कोर्टाने हा निकाल, श्रीराम जन्मभूमीचा निकाल दिला, त्याच वेळेला एक संकल्पना डोक्यात आली की आपण Maharashtra हा अखंड हिंदुस्थानचा खडगहस्त आहे आणि ह्या Maharashtra तूनच श्रीरामांचं खडग हे श्रीरामाच्या चरणी अर्पण करावं अशी एक संकल्पना डोक्यात आली आणि ते त्याच्यावरती काम करायला सुरुवात केली. गेली दीड महिना मी प्रत्यक्षपणे ह्या तलवारीवरती काम करायला सुरुवात केली आणि ही संपूर्ण तलवार जी आहे ही मी माझ्या घरी म बनवलेली आहे. याच्यावरती जे काय काम केलेलं आहे हे मी स्वतः केलेलं आहे. ऐंशी किलो वजनाची ही तलवार आहे आणि पितळेची मूठ आहे, सो याचं पातं जे आहे ते पोलादाचं आहे आणि या मुठीवरती आपण सोन्याचं हे केलं, मुलामा दिलेला आहे. अशा पद्धतीची ही तलवार आहे. ही विष्णूला अर्पित असल्यामुळे ह्या तलवारीवरती आपण जर पाहिलं तर याच्यावरती विष्णूचे जे दहा अवतार आहेत, दशावतार जे म्हटले जातात, ते सर्व अवतार आपण याच्यावरती कोरलेले आहेत. त्याच पद्धतीने विष्णूची जी सुचिन्ह आहेत, पद्म, गदा, चक्र आणि शंख, ह्या सर्व गोष्टी आपण याच्यात कोरलेल्या आहेत. तसंच याच्यावरती ठोले जे असतात तलवारीचे, हे ठोले व्याली व्यालाच्या आकाराचे आपण केलेले आहेत. त्याच पद्धतीने विष्णूचे जे सुदर्शन चक्र आहे ते चक्र अशा पद्धतीने आपण इथे दाखवलेलं आहे की ते हे याचा एक भाग हा फिरू शकतो, चक्राच्या स्वरूपात हा फिरू शकतो. अशा पद्धतीने आपण ही तलवार बनवलेली आहे.
अ, सर, ही कधी जाणार आहे? अ, आपल्या अ, कसं काय आपण हे हे करणार?
ही मी आपल्या इथून नवी मुंबईतून गाडी करून घेऊन जातो आहोत आपण आणि आमचा प्रयत्न होता की लवकरात लवकर पोचायचा, पण आत्ता सध्या तिथे गा खूपच मोठी सिक्युरिटी आणि हे असल्यामुळे पुढचा निरोप त्यांचा येऊसपर्यंत आम्ही थांबलेलो आहे. जसा त्यांचा आम्हाला निरोप येईल त्याच प त्याच वेळेला आम्ही इथून प्रस्थान करणार आहोत हे घेऊन. धन्यवाद.